काय मामा?
आणि आपल्याला दृश्य बघायला मिळत आहे ते बाळूमामाची पालखी सोहळा आहे आणि बघा क्रमांक 7 आहे. आज आपल्यासोबत बोलणार आहेत बाळूमामाचे भक्त आहेत. नाव काय तुमचं?
बाबासो बाळू वाघमोडे.
बरं, एक किती वर्षापासून तुम्ही मामांची सेवा करताय?
मी जवळ 20 ते 25 वर्षाला सेवा करतो. सेवा करत असताना मला देवानं काठी आणि कन्या दिल्या, म्हणून आज ह्या लोकांना 5,500 मुलाचं रेकॉर्ड आपला आहे. म्हणून ह्या 7 नंबर असेल, मला 16 नंबरचा, 1 नंबरचा, अशा 14 नंबरच्या या बग्याचा ह्या मला पांडुरंग बंडगर तात्या व उपकारभारी परवीन बंडगर या ठिकाणी आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग बंडगर तात्या म्हणजे पांडुरंग स्वतः ते देवच आहेत. ज्या काही गोष्टी होणाऱ्या अशा त्या सहनशीलता करणं हे ते देवाला दिकाला सगळं मान्यता होत असते. म्हणून पांडुरंग बंडगर तात्या सगळी लेकरं आता ही जगातले मालक आहे हो, जगाच्या मालकाची लेकरं ही समधी इथं बसलेली आहेत की आडअडचणी लोकं घेऊन येतात की बाबा यांना सण 1.25 महिना, 2 महिने, 3 महिने असू दे, वर्षे असे बिना पगार घेता जर त्यानं मेंढर राखली तर त्याला पुढच्या वेळा अचानक त्याला नोकरी येईल, कुठल्याही घरात थांबू शकत नाही, तो नोकरीवर जाणार. की ह्या मेंढी माऊलीचा असा आशीर्वाद आहे की रानात जर पाय लागला तर त्या रानात 100% शिवशंभो शंकराचा अवतार आहे आणि या ठिकाणी त्या रानात जमिनीत पीक भरपूर पिकत असते. फक्त मेंढीचा पाय लागला पाहिजे, मक्का असू दे, सोयाळा असू दे आणि का असू दे, ज्याला पिकलं नाही म्हटलं तर त्या माणसात आपण एक वर्ष चाकरायला तयार आहे, कारण पुढच्या वर्षी त्याला न्यायचं कळणार नाही. एवढी ह्या पांडुरंगाच्या बकऱ्याचं 100% सांजे आहे तोंडाला. म्हणून असे एक पांडुरंग बंडगर तात्या सगळे आता एक 4-5 ट्रॅक्टर, एवढी 500 माणसं मेंढके आमची आहेत, यांना तात्याला मेंढक्याने सांगायचं जायचं आहे म्हणून हे भंडऱ्याची पुडी आणि नारळ दिल्याशिवाय कोणी बिना परवानगीचा जाऊ नये असं त्यांना आज्ञा दिल्याच्या बाळूमामानं की बाबा हे तात्याकडं भंडाऱ्याची पुडी आणि नारळ घ्यायचा आणि त्याच्या घराला त्यानं जायचं, हे 100% काम त्याचं होत असते. म्हणून आज या बरेच दिवसानं dahiwadi गावात मेंढरं लॉकडाऊनात कोरोना काळात आलती, त्यावर आत्ता मेंढरं आल्यात. ह्या गावाचं भाग्य आहे म्हणून या गावाला मेंढरं आल्यात. ज्या ज्या गावात त्या ठिकाणी त्यांचा गावचा दुष्काळ सगळा देवानं हटवून टाकला आहे. कोणी म्हणणार नाही की मला पाणी लागलं नाही, कोणी म्हणलं पाऊस लागला नाही, असा अचानक इथं पाऊस कोसळून त्यांनी आज या गावाचं नंदनवन dahiwadi गावात केलेलं आहे. म्हणून या dahiwadi परिसरात 5-6 दिवस 8-10 दिवसाला मेंढरं इथं आल्यात. प्रत्येक ठिकाणी 2-2 2-2 दिवस 4 दिवस असेल असा बाळूमामाच्या आशीर्वादानं प्रत्येकानं तुम्ही देखील पत्रकार असू देत आणि कोण असू देत, PS असू देत, त्यांनी स्वतः मेंढरं राखल्यात. कारण म्हणून असं एक श्रद्धा ठेवा. आम्ही मेंढक्याने सांगतो बाबा तुम्ही प्रामाणिक सेवा करा, तुम्हाला कुठं काय कमी पडेल तिथं बाळूमामा तुमच्या पाठीशी उभा आहे. असा आज बाळूमामाच्या आशीर्वादानं नको त्या लोकांचा कॅन्सर बरा झाला. आमच्यात एक दीपक नावाचा मुलगा आहे, तो बोलतो. अनेक इथं पोरगं खोळा आहे, सागर, ते देखील चालता येत नव्हतं, त्याला ऐकत नाही, सगळ्याच्या आबा म्हणून हाक मारतोय ते.
सागर. सागर.
चल.
अशी बाळूमामाची विनंती तुम्हाला सर्व लोकांना विनंती, भक्त लोकांना सांगतोय की चांगली मुलाखत सेवा करा, तुम्हाला 100% मेवा मिळणारच. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, फुल्यांनाच्या नावाने, श्रीनाथाचे, विठ्ठलवीर देवाचे, महालक्ष्मीचे, भगवा देवीचे, केदार लिंगाचे, काशी लिंगाचे, कवडीच्या देवाचे, डोंगरच्या हरीचे, विठ्ठल पांडुरंगाचे, नूर बिरापाचे, मालिंगरायाचे, करंड्या लाडीचे. जय बाबा. शिवशंभो शंकराचा अवतार आहे त्यांना, फक्त रुद्र शिवशंभो शंकराचा त्रिशूळाचा अवतार या देवाचा पांडुरंगाचा आहे. असाच जो म्हाळापाला आता शंकर पार्वतीचा पेरा होता, तो अवतार ह्या बाळापाचा आहे. यांच्या आज एवढी नको ती 40,000 जाणे आहेत यांच्या, म्हाळापाचे होत्या तेवढेच ह्या बाळापाचे आहेत. तो बाळाप्पा आज प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या अडचण दूर करणार, पैशाची असेल आणि कशी अडचण असेल दूर करणारा परमेश्वराने सगळ्यात साथ दिली. अनेक वदाबी वाईट मार्गाने कधी पैसा कमवायचा नाही, चांगल्या मार्गाने जेवढा पैसा कमवतो, जे नोकरी लागला की बकऱ्यात आनंदन करतो, जे जे मुलगा झाला त्यानं बकऱ्यात आनंदन करतो. असा पैकी विश्वास साहेब ठेवा, कुठलीही अडचण येऊ शकणार नाही आमची.